नमस्कार मित्रांनो, मी दिनकर स्वागत करतो तुमचं just dinkar या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण सोमवार विशेष, भगवान शंकराचे ध्यान आणि पूजा कशी करावी योग्य विधीने. चला तर मग सुरुवात करूया एक दिव्य सकाळी ध्यानाने. सकाळी लवकर उठून स्नान करा. शक्य असल्यास गंगाजल मिश्रित पाणी वापरा. स्वच्छ कपडे परिधान करून पूजास्थळी आसन घाला. समोर शिवलिंग किंवा शिवपिंड असेल तर उत्तम. मनात श्रद्धा ठेवा आणि शिवध्यान करा.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. डोळे बंद करून शिवाचं तेजस्वी रूप डोळ्यासमोर आणा.
नंतर फुले वाहा, धूप दीप दाखवा, शिवलिंगाला हार अर्पण करा.
श्रावण सोमवार हा एक अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी श्रद्धेने शिवाची उपासना केली तर नक्कीच तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. बेल. जर तुम्हाला अशाच भक्तिमय व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जस्ट दिनकरला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भोलेनाथ. हर हर महादेव.
चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचा व्हिडिओ चुकणार नाही. लवकरच पुन्हा भेटू. Bye bye.